नमस्कार, आज आपण विना योकपट्टीचं फोर टक्स ब्लाऊज बघणार आहोत आणि हे आज आपण बोटनेकमध्ये शिकणार आहोत. बोटनेकमध्ये ब्लाऊज कटिंग करताना बऱ्याच ताईंना अडचणी येतात. मागच्या बाजूला गळा ओढल्यासारखा होतो, खेचल्यासारखा होतो. त्यासाठी शोल्डर मुंड्यांच्या मापांमध्ये काय बदल केला गेला पाहिजे आणि कशा पद्धतीने मापं घ्यायची, कसं कटिंग करायचं, हे सगळं आज तुम्हाला अगदी सोपं करून समजावून सांगणार आहे. त्यासाठी आज आपण इथे अडोतीस छातीच्या मापाचं हे पेपर पॅटर्न बनवतोय. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. नेहमीच्या पद्धतीने आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढायचे आहेत. आता पॅटर्न बनवताना जर तुमची कप साईज जास्त मोठी असेल तर तुम्ही इकडनं एक इंच अंतर सोडा, नाहीतर मा-, अंतर नाही सोडलं तरी देखील चालणार आहे. मग आपण घेणार आहोत ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. आता गळा खोली, सॉरी आता शोल्डर आणि मुंढ्याचं माप याच्यामध्ये बदलतं का? बोटनेक आहे. बोटनेक म्हणजे छोटा गळा, जेवढा छोटा गळा तेवढा आपल्या शोल्डर मुंढ्यांची मापांमध्ये बदल होत असतो. आता आपण शोल्डर घेणार आहोत पावणे सात इंच आणि मुंढा पण घेणार आहोत पावणे सात इंच. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे येणारे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता अडोतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेनऊ इंच आणि यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करणार आहोत. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया आणि खाली सरळ जोडून घ्यायचं. पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर तसं घेण्याची गरज नाहीये, पण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन असं अंतर टाकू शकता. कपडा जर कमी असेल तर शिलाई मार्जिन तुम्ही दोन इंचाऐवजी दीड इंच घेतलं तरी देखील चालणार आहे. मागच्या मुंड्याच्या आकारासाठी ह्या पॉइंट पासून तिरपा टेप धरायचा आणि एक इंचावर मार्किंग करायचं. आता आपण दोन्ही भाग सोबत काढतोय त्यामुळे आपल्याला दोन्ही मुंड्यांचे आकार इथे द्यावे लागणार. मागच्या मुंड्याचा आकार देताना हा पॉइंट मॅच करत आपला हात शोल्डर पर्यंत न्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी आतल्या बाजूला अर्धा इंचावर मार्किंग करायचं. हे अंतर वरती पट्टीने जोडून घ्यायचं. आकार देण्यासाठी आपली ही सोपी पद्धत आहे. आणि ह्या पॉइंट पासून आतल्या पॉइंट पासून आपल्याला पाऊण इंचावर मार्किंग करायचं आहे. पाऊण इंच म्हणजे टेपवरच्या सहा रेषा आणि हा आकार द्यायचा आहे. आकार फक्त इथे आपल्याला कोपऱ्यात द्यायचा, वरतीपर्यंत जाण्याची गरज नाही. वरती आकार व्यवस्थित यावा म्हणून आपण हे पट्टीने मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर घ्यायची गळाखोली. गळाखोली घेणार चार इंच, पुढचा गळा आहे चार इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेचार इंच. ह्या ब्लाऊजमध्ये तुम्ही मागचा पुढचा गळा सारखा घेतला तरी देखील चालणार आहे. कमी उंचीच्या गळ्यांसाठीच हे पॅटर्न आहे, त्याला बोटनेक असं म्हणतात. हे झालं पॅटर्न आखून. आता हे टक्सचं मार्किंग जे आता शिकवणार आहे ते तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी देखील चालणार आहे. ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा दहावा भाग. आता अडोतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला चार इंच आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे साडेचार इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच.
ह्या टक्सच्या काच बटन पट्टीच्या बाजूकडे टेप आपण तिरकाच धरणार आहोत. आपण फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग करताना ज्या पद्धतीने मार्किंग करतो सेम त्याच पद्धतीने हे टक्सचं सगळं मार्किंग दीड दीड इंचावर करायचंय. ह्या पॉईंटपासून इकडे, ह्या पॉईंटपासून इकडे आणि ह्या पॉईंटपासून इकडे. आता हा काच बटन पट्टीच्या बाजूचा जो टक्स आहे अशा पद्धतीने सरळ शिवायचा आणि अर्धा इंच शिवायचा. फिटिंगच्या बाजूचा टक्स शिवताना तुम्ही असा सरळपासून तिरपा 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 असा खाली कुठेही शिवू शकता. फक्त शिवताना असा वरती नाही शिवायचा आहे. शिवताना तुम्ही असा तिरका शिवा, ब्लाऊज चांगलं बसतं. आणि मुंढ्यातला टक्स आपण शिवणार आहोत पाव इंच. हे मुंढ्यातला आणि फिटिंगचा दोन्ही टक्स आपल्याला पाव पाव इंचच शिवायचा आहे. आता याचं कटिंग करून बघूया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. याच्यामध्ये आपले दोन्ही भाग निघतात. कमी वेळामध्ये आपलं पेपर पॅटर्न हे अगदी झटकेपट तयार होतं. आता इथे आपला हे झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आता मागच्या भागामध्ये आपण गळ्याचा आकार घेऊन घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग बघूया. आता याला तुम्हाला जर कॅनव्हासचे गळे बनवायचे असेल, मागे बंद, खालच्या बाजूला वॉटर ड्रॉप, व्ही शेप, काहीही तुम्हाला डोली डिझाईन काही बनवायचं असेल तर तुम्ही कॅनव्हासवर गळा बनवून मग कटिंग करा, अन्यथा तुम्ही गळा कटिंग करून घेतला तरी देखील चालणार आहे. गळा खोलीचं अंतर चार इंच घेतलं. डिझायनर गळे बनवायचे असेल तर तसं करा. मागचा गळा चार इंच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, साडेचार इंच. मागचा पुढचा गळा ह्या ब्लाऊजमध्ये सेम घेतलेला आहे आपण. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बंद गळ्यामध्ये पण तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकता. आणि खालचा टक्स आपल्याला शिवायचा आहे आडवा चार इंच आणि उभा टक्स आपण शिवणार आहोत साडेचार इंच. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे एक इंच. सॉरी, आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग बघूया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. गळ्याचा आकार कापून घेऊया. पॅटर्न बनवण्याची ही पद्धत अगदी सोपी आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. लिहिता वाचता न येणाऱ्या ताई पण ब्लाऊज कट करून अगदी छान पद्धतीने शिवू शकतात. आणि सगळ्या मापांचे आपले व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहेत. प्रत्येक छातीच्या मापानुसार आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड केलेला आहे. तुम्ही सर्च करा किंवा त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आता यात आपण बाहीचा व्हिडिओ बनवलेला नाही. आपण बाहीचा व्हिडिओ पण आपला यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. उगाच व्हिडिओचा टायमिंग वाढतो म्हणून आपण बाहीचा व्हिडिओ यात बनवलेला नाही. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.